Hello friends, welcome to my YouTube channel K M Gurukulam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण must वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. I should come, मी यायला हवं. पण जेव्हा आपण एखाद्याला अधिकाराने तू यायलाच हवं असं सांगतो त्यावेळेला mustचा वापर करायचा आहे. He must come, त्याने यायलाच हवं. She must come, तिने यायलाच हवं. I must come, मी यायलाच हवं. You must come, तू यायलाच हवं. आणि जर अनेक वचन असेल तर you must come, तुम्ही यायलाच हवं. We must come, आम्ही यायलाच हवं. They must come, त्यांनी यायलाच हवं. आणि जर एखादं सिंग्युलर मुलीचं किंवा मुलाचं नाव असेल तर राहुल must come, राहुलने यायलाच हवं. आर्या must come, आर्याने यायलाच हवं. आणि ज्या वेळेला आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवायचे आहे त्यावेळेला must नॉटचा यूज करायचा आहे. I must not come, मी यायलाच नको. He must not come, त्याने यायलाच नको. She must not come, तिने यायलाच नको. You must not come, तू यायलाच नको. आणि अनेक वचन असेल तर तुम्ही यायलाच नको, काय येत आहे. <laughs> We must not come, आम्ही यायलाच नको असं तुम्हाला वाटत आहे का? They must not come, त्यांनी यायलाच नको. Rahul must not come, राहुलने यायलाच नको. Arya must not come, आर्याने यायलाच नको. जेव्हा आपण प्रश्नार्थक वाक्य बनवणार आहोत, म्हणजेच जेव्हा आपण प्रश्न बनवणार आहोत तेव्हा must वाक्याच्या सुरुवातीला घ्यायचं आहे, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे कर्ता, लास्ट येणार आहे V one. Must I come, मी यायलाच हवं का? Must he come, त्याने यायलाच हवं का? Must she come, तिने यायलाच हवं का? Must you come, तू यायलाच हवं का? आणि अनेक वचन असेल तर तुम्ही यायलाच हवं का? Must we come, आम्ही यायलाच हवं का? नाही आलं तर चालणार नाही का? Must they come, त्यांनी यायलाच हवं का? असा काही रूल आहे का? Must Rahul come, राहुलने यायलाच हवं का? Must Arya come, आर्याने यायलाच हवं का? जेव्हा नकारार्थी प्रश्न करायचा आहे तेव्हा वाक्याच्या सुरुवातीला must not वापरायचा आहे, त्यानंतर कर्ता आणि V one. Must not I come, मी यायलाच नको का असं वाटत आहे का? Must not he come, त्याने यायलाच नको का? Must not she come, तिने यायलाच नको का? Must not you come, तू यायलाच नको का? आणि जर अनेक वचन असेल तर तुम्ही यायलाच नको का?
Must not we come? आम्ही यायलाच नको का? Must not they come? त्यांनी यायलाच नको का? Must not Rahul come? Must not Rahul come? राहुलने यायलाच नको का? Must not Arya come? आर्याने यायलाच नको का? डब्ल्यू एच आणि must वापरून प्रश्न बनवूया. डब्ल्यू एच वाक्याच्या सुरुवातीला, मग must, मग त्यानंतर कर्ता. इथे आपण कर्ता वापरलेला नाही, पण जेव्हा कर्ता असेल डब्ल्यू एच सुरुवातीला, must, मग कर्ता आणि लास्ट येणार आहे V one. Who must come? कोणी यायलाच हवं, असं कोण कोण आहे ते आलेच पाहिजेत. Why must he come? त्याने का यायलाच हवं? For whom he must come? त्याने कोणासाठी यायला हवं? आणखी काही क्रियापद वापरून आपण मस्टचे सेंटेन्सेस बनवूयात. I must talk. मी बोलायलाच हवं. He must talk. त्याने बोलायलाच हवं. She must talk. तिने बोलायलाच हवं. आणि जर निगेटिव्ह सेंटेन्स असेल, I must not talk. मी बोलायलाच नको, ह्या विषयावर मला बोलायचंच नाहीये. I must watch. I must watch. मी पाहायलाच हवं. You must talk. तू पाहायलाच हवा. एखादा मूवी असेल, कोणताही असेल, खूप छान आहे, तू जा आणि तू पाहायलाच हवा, इतका छान आहे. I must watch. You must watch. He must watch. त्याने पाहायलाच हवं. She must watch. तिने पाहायलाच हवा. आणि negative, I must not watch. You must not watch. तू पाहायलाच नको, खूप बोर होशील. एखादा मूवी असेल. You must not watch. She must not watch. तिने पाहायलाच नको, तिला आवडणार नाही. He must not watch. त्याने पाहायलाच नको. आणि प्रश्न करायचा असेल तर must I watch? मी पाहायलाच हवं का? Must he watch? त्याने पाहायलाच हवं का? Must she watch? तिने पाहायलाच हवं का? आणि negative, I must not repeat. मी पुन्हा करायलाच नको. मला अजिबात ही गोष्ट आवडली मला अजिबात ही गोष्ट आवडलेली नाही, मला हे पुन्हा करायलाच नको. I must not repeat. I must not repeat. मला हे पुन्हा करायलाच नको. He must not repeat. त्याने हे करायलाच नको, त्याला अजिबात जमत नाही. She must not repeat. तिने हे पुन्हा करायलाच नको. I must reply. मी उत्तर द्यायलाच हवं.
He must reply, त्याने उत्तर द्यायलाच हवं. She reply, she must reply, तिने उत्तर द्यायलाच हवं. आणि negative, I must not reply, मी उत्तर द्यायलाच नको. He must not reply, त्याने उत्तर द्यायलाच नको. She must not reply, तिने उत्तर द्यायलाच नको. आणि must I reply, मी उत्तर द्यायला हवं का? Must he reply, त्याने उत्तर द्यायला हवं का? Must she reply, तिने उत्तर द्यायला हवं का? I must stop, I must stop, मी थांबायलाच हवं. He must stop, त्याने थांबायलाच हवं. आणि negative, I must not stop, he must not stop, मी थांबायलाच नको किंवा त्याने थांबायलाच नको. I must start, start म्हणजे सुरुवात करणे. मी सुरुवात करायलाच हवी. आता खूप उशीर झाला आहे, आता तरी मी सुरुवात करायलाच हवी. I must start, मी सुरुवात करायला हवी. आणि negative, I must not start, मी सुरुवात करायलाच नको, मला हे अजिबात आवडत नाही. मी क्षमा करायलाच हवी. आणि negative, I must not forgive, मी क्षमा करायलाच नको. He must he must forgive, त्याने क्षमा करायलाच हवी. Negative, he must not forgive, त्याने क्षमा करायलाच नको. I must decide, me I must decide, मी ठरवायलाच हवं. I must not decide, मी ठरवायलाच नको. He must decide, त्याने ठरवायलाच हवं. I must believe, मी विश्वास ठेवायलाच हवा. I must not believe, मी विश्वास ठेवायलाच नको. He must believe, त्याने विश्वास ठेवायलाच हवा. He must not believe, त्याने विश्वास ठेवायलाच नको. आणि प्रश्न, must I believe, मी विश्वास ठेवायलाच हवा का, असं काही आहे का? Must he believe, त्याने विश्वास ठेवायलाच हवा का? I must allow, मी परवानगी द्यायलाच हवी. He must allow, त्याने परवानगी द्यायलाच हवी. आणि निगेटिव्ह, मी परवानगी द्यायलाच नको. He must not allow, त्याने परवानगी द्यायलाच नको. आणि प्रश्न, must I allow, मी परवानगी द्यायलाच हवी का? Must he allow, त्याने परवानगी द्यायलाच हवी का? I must ask, मी विचारायलाच हवं. He must ask, त्याने विचारायलाच हवं. Negative, I must not ask, मी विचारायलाच नको. He must not ask, त्याने विचारायलाच नको.
आणि आणि प्रश्न करताना must I ask? मी विचारायलाच हवं का? Must he ask? त्याने विचारायलाच हवं का? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण must वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.